जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या सदर बाजार परिसरातील दाराशा प्रसूतीगृहाचा लोकार्पण सोहळा सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व बालाजी स्पेशालिटी केमिकल्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. बालाजी स्पेशालिटी केमिकल्स यांचे सामाजिक उत्तरदायित्व निधीमधून सुमारे एक कोटी रुपयाच्या तरतुदीमधून दाराशा प्रसूतीगृहाचे दुरुस्ती, नूतनीकरण तसेच अद्ययावत उपकरण सुविधा याद्वारे करण्यात आल्या आहेत.
सर्वांनी इन्स्पेक्टर मॅडम ओंबासे साहेब, बालाजी साहेब, लोकर साहेब, वैद्य अधिकारी, उपस्थित नागरिक बंधू भगिनी, सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी शुभेच्छा देतो. बालाजी अमाइन्स आणि बालाजी speciality chemicals normally health and एज्युकेशनमध्ये काम करत असतात. तेही तीन जिल्ह्यामध्ये, खास करून एकतरी सोलापूर, उस्मानाबाद आणि तिसरा मेदक जिल्हा, जिथं एक आमचा छोटा एक युनिट आहे, तिथंही काम करत असतो. आणि हे काम करण्यासाठी बालाजी बरोबर सी एस आर टीम आहे, जे टीमचे हेड आमचा बिराजदार साहेब आणि सांजेकर अंटड आणि त्यांचा पूर्ण टीम. जसं साहेब म्हणलं तर का अप्लिकेशन आलं की ते तपास करून टेक्निकल फिजिबिलिटी, बऱ्याच ठिकाणी असं होत असतं, टॉयलेट बांधकाम पाहिजे म्हणतात, तिथं स्वतःच जागा नसतात आणि काही काही ठिकाणी पाणी नसतात. ते सगळे टेक्निकल फिजिबिलिटी वगैरे आमचं बिराजदार साहेब चेक करून आम्हाला देतात, आम्ही काम करत असतो. आज हे हॉस्पिटलचा एक खास मला सांगायचं आहे, जेव्हा आपण डफरीन चौकचा काम केले त्याचा रिझल्ट पाहिल्यानंतर जेव्हा आयुक्त मॅडम, तत्कालीन आयुक्त मॅडम तेली मॅडमने जेव्हा सांगितलं, आम्ही लगेच होय म्हणलं, कारण काय तिथला रिझल्ट आम्हाला एकदम चांगला वाटला आहे. आत्तापर्यंत जेवढं आम्ही काम केले त्यातला सर्वात जास्त सॅटिस्फॅक्शन म्हणजे ते हॉस्पिटलचं आहे. म्हणजे त्याचा लाभार्थीचा जो आनंद बघून चार पाच पेशंट्स म्हणजे तिथं ट्रीटमेंट घेतल्यानंतर पेढे घेऊन आले आमच्या ऑफिसमध्ये. ते बघून मला वाटलं आपलं खरं खरं तिथं चांगलं काम करा. तेवढंच नव्हे, त्या सोडल साहेबांनी ते आधी जसं रिटायर झालं तर ते मेडिकल ऑफिसर जे सोडल साहेब होते त्यांनी एक ग्रुपच तयार केला.
अ, सर्वप्रथम अ, ज्यांच्या दातृत्वामुळं आज आपल्याला ही अतिशय छान वस्तू आपल्याला म्हणजे ज्याला अद्ययावत करता आली, त्या रामरेड्डी साहेब, त्यांची पूर्ण टीम आणि बालाजी अमांचा परिवार.
नाही नाही, राहू दे, राहू दे सर, राहू दे सर, यार.
अ, यापूर्वी मी अ, तिकडच्या बाजूला होतो, जेव्हा धाराशिवला होतो तेव्हा त्यांनी अतिशय खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केली. बऱ्या बरेचसे म्हणजे तिथं आमचे विशेषतः जिल्हा परिषद असेल, पी एस सीचा पण बराच सपोर्ट केला आणि शाळा, आणि मला वाटतं आमची ह्याचे पण होते, मला वाटतं आमच्या ज्या तुळजाभवानीची जी शाळा होती सैनिक स्कूल, आणि त्याला सुद्धा त्यांनी बरेच आम्हाला जे काही आवश्यक सोयी सुविधा होत्या. आणि मला विशेष खरंच वाटतं बरं का, म्हणजे त्यांचे काही जी काही वृद्धी होती त्याला जनसामान्यांची जो आशीर्वाद आहे तो त्यांना वेळोवेळी मिळत असतो. आणि म्हणजे इतकं डाऊन टू अर्थ म्हणून मी खरंच बघितलेलं नाही, म्हणजे एवढं साधारणतः. आणि मेन म्हणजे ते अभ्यास करतात आणि ते जेव्हा ते मी हे पण बघितलंय की लगेच आले ते पैसे देत नाही, ते अभ्यास करतात त्याचा ते त्याचा हा हा आणि त्याला सत्पात्री दान नावाचा एक प्रकार आहे त्यांच्याकडे, ते आधी व्हेरीफाय करतात, अभ्यास करतात आणि ते जवळजवळ गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून त्यांच्या संपर्क संपर्कात आहे. तर अतिशय आता एक्झाम्पल जसं त्यांनी सांगितले की ह्या जी वास्तू आहे आपली, तर आजूबाजूला असलेल्या ज्या गोरगरीब महिला आहेत आणि जवळजवळ रोज आठ ते दहा डिलिव्हरी म्हणजे खूप मोठं मेजर अचिव्हमेंट झाली की एवढ्या लोकांना जर एवढ्या चांगल्या वास्तूमध्ये येत असेल तर नक्कीच लोक येतात. शासनाचा उद्देश हाच आहे की की जेवढ्या जास्तीत जास्त महिला डिलिव्हरी आपल्या डॉक्टरांच्या प्रेझेन्समध्ये होतील तेवढ्या बालमृत्यूंचं आणि मातामृत्यूंचं प्रमाण कमी होतं. तर इतकी जर फाईव्ह स्टार फॅसिलिटी असतील आणि इतकं प्रशस्त आणि चांगलं आपलं हॉस्पिटल असेल तर नक्कीच लोक आपल्याकडे येत राहतील. आणि मला विशेष वाटतं की या दोन्ही तिन्ही आपल्या यू पी एस सी पण याच ठिकाणी आहे. तर पुन्हा एकदा रेड्डी साहेबांचा आम्हाला जेवढा काळ कार्यकाळ आमचा राहील तर तुमचा हात आमच्यासोबत असावा आणि लोकांना त्याच्यातून शाळा असेल, पी ए आरोग्यसेवा असेल, किंवा इतर सुद्धा आमच्या नागरिकांना पाण्याची सुविधा किंवा इतर कुठलीही लागेल त्यासाठी नक्कीच आम्ही तुमच्याकडं हक्कानं मदत मदत मागणार आहे. आणि पुन्हा एकदा अतिशय म्हणजे आणि मी पुन्हा सांगितलं, आम्ही जर सरकारी पद्धतीने केलं असतं तर आता बघा हे आयुष्यभर सिटी इंजिनियर राहिलेले आहेत, हे यांना विचार हे किती झालं त्याच्यात किमान चौपट दर झाला असता. तुम्ही जेवढ्यात केलं का नाही.